तो कोणता क्षण होता माहीत नाही जेव्हा मी माझ्या आईच्या सल्ल्याचे पालन केले आणि माझ्या बहिणीच्या नंदेच्या लग्नाला गेलो होतो जरी मला हवे असते तर मी माझ्या आईला नकार देऊ शकलो असतो पण फक्त माझ्या बहिणीचा विचार करून मी निर्णय घेतला मला एकच बहीण होती आणि माझ्या बहिणीचे लग्न एका वर्षापूर्वी झाले होते ती लग्न करून हैदराबादला गेली माझ्या बहिणीची गोष्ट आली तर मी नाही म्हणू शकत नव्हतो तर आज माझ्या बहिणीच्या नंदीचे लग्न होते माझ्या आईने सांगितले की हे रोहित शिल्पाच्या नंदेचे लग्न आहे त्यामुळे आपल्या घरातून कोणीतरी जाणे आवश्यक आहे आणि हवामान किती खराब आहे जर हवामान चांगले असते तर मी गेले असते परंतु खराब हवामानामुळे थंडी वाढू लागली आहे आणि या वाढत्या थंडीमुळे मला सांधेदुखीचा त्रास होऊ लागला आहे आता मी गेले तर मग शिल्पा माझी प्रॉब्लेम पाहून काळजीत पडेल तुला जमत असेल तर तू जावं असं मला वाटतं ही एकच दिवसाची गोष्ट आहे शिल्पा ही खुश होईल आणि तिच्या सासरच्यांनाही वाटेल की निदान सुनेच्या माहीरहून कोणीतरी आले आहे आम्ही नाही गेलो तर शिल्पाला सासरी अशा अनेक गोष्टी ऐकायला मिळतील हवामान खूपच खराब होते टी व्हीवर हाय अलर्ट बातम्या आल्या होत्या ही खूप जास्त पाऊस कधीही पडू शकतो पण माझी आई सुद्धा बरोबर होते आता एक नवीन लग्न झालेले आहे तर जाणे आवश्यक होते म्हणूनच मी माझ्या आईला नकार देऊ शकलो नाही फक्त काही तासानंतर मी हैदराबादला निघालो मला पाहून माझ्या बहिणीला खूपच आनंद झाला तिनेही आईबद्दल विचारले पण मी म्हणालो की यावेळी पावसामुळे थंडी वाढलेली आहे आणि त्यामुळे आईला सांधेदुखीचा त्रास होत होता तुला आधीच माहीत आहे की ही समस्या उद्भवतेच म्हणून आई येऊ शकली नाही माझ्या बहिणीचे सासरचे लोक खूपच छान होते आणि त्यांनी लग्नासाठी माझे स्वागत केले मला खूपच मजा आली आणि दुसऱ्याच दिवशी मी परतायला निघालो माझ्या बहिणीने सुद्धा मला आजची वाट पाहण्यास सांगितले असले तरी आज हवामान खात्याने दिलेली बातमी चांगली नाही कधीही मुसळधार पाऊस पडू शकतो असे तिचे म्हणणे होते पण मी म्हणालो शिल्पा काय बकवास बोलतेस हवामान खात्याने काही बातमी दिली आहे आणि ती खरी असल्याचे सिद्ध झाले का ठीक आहे त्यांनी हाय अलर्ट दिला आहे पण असे कधीही होणार नाही पहा थोडाफार पाऊस पडेल आणि सुकून जाईल आणि मी आज थांबलो तर माझी माझ्या ऑफिस मधून दोन दिवसांची सुट्टी होईल आणि तुला तर माहीतच आहे की मला नवीनच नोकरी मिळाली आहे त्यामुळे अशा परिस्थितीत मी जास्त दिवस सुट्टी घेऊ शकत नाही आणि तरीही माझा बॉस खूपच कडक आहे असं नको व्हायला की त्याने मला नोकरीवरूनच का। कारण मी माझ्या नोकरीवर खूपच खुश आहे पण शिल्पाने मला थांबवण्याचा खूप प्रयत्न केला पण मी थांबलो नाही आणि मग मी दिल्लीला निघून गेलो आता मी चार पाच किलोमीटरही चाललो होतो की तेव्हा हवामानाचा मूड बदलू लागला हलका पाऊस पडेल असे मला वाटले होते पण काही वेळाने पाऊस कमी होऊन घरी पोहोचेल पण पाऊस काही थांबण्याचं नावच घेत नव्हता असे वाटत होते आणि मग अचानक पावसाचा जोर वाढला पाऊस इतका जोरात होता की समोरची गाडी सुद्धा दिसत नव्हती मला खूप काळजी वाटू लागली होती गाडीचा स्पीड सुद्धा वाढवू शकत नव्हतो कारण समोरच काही दिसत नव्हतं मी गाडी एका कच्च्या रस्त्यावर लावली मला वाटले शॉर्टकट घ्यावा मी लवकर पोचलो असतो पण तसे करणे ही माझी सर्वात मोठी चूक ठरली कारण की कच्च्या रस्त्यावरून जाताच माझी गाडी पुढे जाताना तांडव घालू लागली कारण पावसामुळे कच्चा रस्ता चिखलाने भरला होता आणि गाडीमध्ये पळवू शकत नव्हतो मी हळूच गाडी पुढे सरकवत होतो माझ्या मनात ते क्षण आठवत होते जेव्हा मी शिल्पाची आज्ञा मोडली होती आणि आणखी एक दिवस थांबलो असतो तर या संकटाला तोंड द्यावे लागले नसते पण तरीही जे काही घडले ते टाळता येत नव्हते मी स्वतःला दोष देत होतो मी थोड्याच अंतरावर पोहोचलो होतो तेव्हा मला एका मुलीचा आवाज ऐकून धक्काच बसला मी माझी घड्याळ पाहिली तर रात्रीचे एक वाजले होते मी आजूबाजूला पाहिलं तर या घनदाट जंगलात होते या अशा जंगलात काय काम होते त्या मुलीचे मला वाटलं की मी माझी गाडी लवकर काढून घ्यावी कारण मला काहीतरी अनुचित घडणार आहे असे वाटत होते घनदाट जंगलात या मुलीचं काय काम होतं मला काही भूताचे वाटू लागले होते पण मला पुन्हा आवाज आला आता मी गाडी पुढे सरकवू शकलो नाही मी तिथेच गाडी थांबवली पाऊस जोरात पडत होता आणि मी पावसात उभा होतो पावसामुळे मला गाडीतून बाहेर पडताही येत नव्हते गाडीत बसून मी त्या दिशेने पाहू लागलो जिथून मुलीच्या किंचाळण्याचा आवाज येत होता आता मुलीच्या किंचाळण्याचा आवाज थांबला होता मला वाटले एकतर मला भात झाला असेल किंवा भूत प्रेतचे हे चक्कर होते मी पुन्हा त्या जागेवर गेलो गाडी स्टार्ट केली काही वेळाने एक मुलगी त्याच दिशेने माझ्या गाडीकडे धावत येत होती काही वेळात ती माझ्या गाडीच्या समोर पोहोचली तिने पांढऱ्या रंगाचे कपडे घातले होते पावसामुळे तिचे कपडे तिच्या अंगाला चिटकून बसले होते नेटचा दुपट्टा होता पण तोही तिच्या गळ्यात पडला होता जो तिच्या शरीराला लपवू शकत नव्हता पावसाने तिच्या सौंदर्याला अजूनच खुलवले होते मुलगी खरंच खूप सुंदर होती ती मुलगी मी खरोखरच माझ्या गाडीच्या जळत्या हेडलाइट मध्ये स्पष्टपणे पाहू शकत होतो आणि तिचे सौंदर्यही पाहू शकत होतो एक वेळेला माझं मन घाबरायला लागले होते एवढी सुंदर मुलगी एवढ्या पावसात अशा घंडाट जंगलात काय करत होती तिचे सौंदर्य पाहून मी आवाक झालो होतो मी पटकन डोळे खाली केले कारण त्या मुलीच्या सौंदर्याने माझे मन बेचैन केले होते आता ती माझ्या खिडकीजवळ उभी होती आणि जोरात गाडीच्या काचला मारत होती ती मला गाडीची काच खाली करायला सांगत होती तिच्या चेहऱ्यावर भीती होती जणू ती रडणारच होती हात जोडून ती मला गाडीचा दरवाजा उघडण्यासाठी इशारा करत होती पण मी घाबरलो होतो मला काही बरोबर वाटले नाही रात्री वाजता या घनदाट जंगलात मुलीचे काय होते तेही एवढ्या मुसळधार पावसात ती मुलगी खूप घाबरली होती आणि वाईट मूड मध्ये होती ती मला वारंवार विनंती करत होती हात जोडून गाडीचा दरवाजा उघडा मुलीची अवस्था पाहून मला तिची दया आली आणि मी गाडीची खिडकी खाली करून तिला विचारले की ती कोण आहे आणि या घनदाट जंगलात तुम्ही काय करत आहात तेव्हा ती म्हणाली काही मुले माझी इज्जत लुटण्याचा प्रयत्न करत आहेत पण ती मुलं माझ्या मागून येत आहेत मला पटकन तुमच्या गाडीत बसवा तुम्ही जरी काही अंतरावर गेलात तरी मला तुमच्या गाडीतून उतरवून द्या पण मला आता वाचवा थोड्याच वेळात मला दिसले की तीन मुलं धावत येत आहेत आमच्या कारच्या दिशेने आता मी काही चित्रपटातील नायक नाही की माझ्या गाडीतून बाहेर पडून त्या मुलीला माझ्या मागे करून त्या तीन बलाढ्य गुंडांशी लढणार मी हिरो नव्हतो मी सुद्धा सहा फूट उंचीचा तरुण होतो माझी तब्येतही बघण्यासारखी होती पण ते तिघेजण होते आणि मी फक्त एक त्या तिघांनी माझा कुचुंबर बनवला असता मला भलाई यातच वाटली की मी त्या मुलीला गाडीत बसवून इथून निघून जावं ती मुलेही आमच्या अगदी जवळ पोहोचली होती मी पटकन गाडीचा दरवाजा उघडला आणि मुलीला गाडीत बसायला सांगितले पटकन ती पटकन गाडीत बसली आणि मी गाडी चालू केली आणि आम्ही पुढे निघालो ते मुलं गाडीच्या मागून ओरडत होते पण काही वेळानंतर ते लोक कारच्या मागून नजरेआड झाले ती मुलगी पुन्हा पुन्हा मागे वळून पाहत होती ती मुला आमच्या नजरेतून गायब झाली होती तेव्हा त्या मुलीने सुटकेचा निश्वास टाकला मी तिला म्हणालो की तू एवढ्या मोठ्या पावसात या घनदाट जंगलात काय करत होतीस ती म्हणू लागली की खरं तर माझा ऑटो खराब झाला होता तेव्हा वातावरण खराब झाले होते पण पाऊस पडत नव्हता म्हणून मी मॅकॅनिकला बोलवतो असं म्हणून ड्रायव्हर मला तिथे एकटं सोडून निघून गेला होता त्याच्या येण्याची वाट बघत मी ऑटोच्या बाहेर उभी राहून त्याची वाट पाहत होते बराच वेळ निघून गेला होता पण तो ऑटो ड्रायव्हर काही आलाच नव्हता पण हळूहळू पाऊस वाढू लागला खराब हवामानामुळे मला दुसरी राईड करता आली नाही आणि हवामान सुद्धा खूप खराब होते म्हणून मी कोणाकडे तरी मदत मागण्याच्या उद्देशाने बाहेर पडले पण तितक्यातच तीन मुले माझ्या जवळ आले आणि म्हणाली की आम्ही तुम्हाला लिप देऊ मला त्याची नियत आधीच ठीक नाही वाटत होती असे वाटत होते म्हणून मी त्यांना नकार दिला पण मुलीला एकटीला पाहून ती सगळे सिंह बनले आणि मला त्रास द्यायला सुरू केले स्वतःला वाचवण्यासाठी मी ओरडू लागले तेव्हा एकाने माझ्या तोंडावर हात ठेवून आणि मला ओढत त्या जंगलाकडे घेऊन आले मी देवाची आभारी आहे की त्याने माझ्या मदतीसाठी तुम्हाला इथे पाठवले मी तुमचे जेवढे धन्यवाद मानेल तेवढे कमीच आहेत ती अचानक गाडी बोलत असतानाच माझी थांबली आणि अस्वस्थ झालो मुसळधार पाऊस घनदाट जंगल आणि मध्यरात्रीची वेळ सोबत एक तरुण सुंदर मुलगी माझ्या मेंदूने काम करणे बंद केले होते मी विचार करू लागलो की गाडी बिघडली तर काय होईल माझ्या हृदयात मला देवाची आठवण करत मी गाडी उतरलो गाडीचे बोनेट उघडून पाहिलं तर कुठेतरी काहीतरी अडचण नव्हते पण गाडी चालू होत नव्हती मी पावसाच्या पाण्याने पूर्ण भिजलो होतो हिवाळ्यातील पावसाचे वातावरण होते त्यामुळे पाणी खूपच थंड होते मला काही समजले नाही म्हणून मी पटकन येऊन गाडीत बसलो त्या मुलीने विचारले तू गाडी का चालवत नाहीस गाडी बिघडली आहे मी हे बोलताच मुलीच्या चेहऱ्यावर एक वाईट नजर आली आणि ती थोडी खाली बघत म्हणाली मला माहीत आहे गाडी का खराब झाली आहे असं एखादी सुंदर मुलगी गाडीत बसलेली असते आणि रात्रीची वेळ असेल तर अशा वेळी गाडी बिघडणं गरजेचं असतं तिचं बोलणं ऐकून आणि याचा अर्थ समजल्यावर मला राग आला मी रागाने म्हणालो काय म्हणायचं आहे तुला तुला म्हणायचे आहे की मी खोटे बोलत आहे असे दिसते आहे जर तुझा विश्वास नसेल तर कार स्वतः चालवून पहा कार खरोखरच खराब झाले आहे हे बघून ती इकडे तिकडे बघू लागली मी स्टेरिंग बुक्के मारू लागलो काय करावे ते सुचेना मला आठवले की इथे जवळच एक गाव आहे आम्ही तिथे पोहोचलो असतो रात्र काढण्यासाठी गावात राहण्याची सोय झाली असते मी मुलीला सांगितले की इथून काही अंतरावर एक गाव आहे आपण तिथे जाऊन रात्र घालवूया अशा घनदाट जंगलात गाडीत बसणे धोकादायक ठरू शकते तर मला याची भीती वाटत होती त्यावेळी मी आणि ती मुलगी गाडीत एकटेच होतो रात्रीची वेळ त्यावरून वातावरण खराब आमच्या दोघांमध्ये दे। देव ना करो काही झाले तर मी आयुष्यभर स्वतःशी नजर मिळवू शकलो नसतो मीही एक पुरुष होतो देवदूत नव्हतो जो एखाद्या सुंदर मुलीला पाहून सुद्धा माझ्या भावनांवर नियंत्रण ठेवू शकलो असतो तेवढ्यातच ती म्हणाली ठीक आहे पण खूप पाऊस पडत आहे आपण या पावसात कसे जाऊ मी म्हणालो काही हरकत नाही थोड्या अंतरावर एक गाव आहे आता पावसाचा जोर कमी झाला होता आम्ही दोघी खाली उतरलो आणि पायी चालायला ला लागलो आम्ही दहा मिनिटे चालत होतो पण दूरवर एकही गाव दिसत नव्हते कदाचित आम्ही आमचा रस्ता चुकलो होतो ती म्हणाली आपण इकडे चालत आलो आहोत तुम्ही सांगितलेल्या गावात आपण कधी पोहोचू मी म्हणालो वाटते आपण रस्ता चुकलो आहोत माझे म्हणणे ऐकून तिने माझ्याकडे कडक नजर टाकली आणि म्हणाली मला माहीत होते की हेच होणार आहे मी तुमच्याकडून लिफ्ट घ्यायला नको होते मी म्हणालो छान झाले असते ना मग तू माझ्याकडून लिफ्ट घ्याय घेतली नसतीस मी हात जोडून विनंती केली होती का तुम्ही माझ्या गाडीत बसा तू माझ्याकडून लिफ्ट मागायला आली होतीस माझ्याकडून लिफ्ट घेतली नसतीस तर ते तीन भुकेल्या माणसांनी तुला फाडून टाकले असते माझे म्हणणे ऐकून ती पुढे निघून गेली आम्ही त्याच गावच्या दिशेने चालत चाललो होतो पण मला वाटू लागलं की जंगल अजूनच घनदाट होऊ लागले वये हो ती मुलगी माझ्या बरोबरीने चालत होती तेव्हा अचानक तिचा पाय घसरला ती पडण्याआधीच मी तिला माझ्या मिठीत घेतले ती म्हणाली मुलं हीच संधी शोधत राहता मी तिला अचानक सोडले मी म्हणालो मी तुला पडण्यापासून वाचवत होतो तू खूप घाणेरडी विचारांची मुलगी आहेस माझ्याबद्दल काय काय चुकीचे बोलत जात आहेस आणि मी ते आता सहन करत आहे मी एक क्षणही तुझ्याबरोबर राहू शकत नाही मी माझ्या कार मध्ये जाईन खिडक्या बंद करून शांतपणे झोपेन सकाळ होताच मी एका मेकॅनिकला बोलून गाडी ठीक करून माझ्या घरी जाईन तुला जे पाहिजे ते कर असं म्हणत मी माझ्या रस्त्याला निघालो ती मुलगीही माझ्या मागे लागली नाही ती म्हणाली ठीक आहे मी स्वतःच मार्ग शोधून काढेल मी पण त्या तिच्याकडे लक्ष दिले नाही मीही माझ्या गाडीच्या दिशेने निघालो होतो तेव्हा मी थोडे अंतर चाललो की त्या मुलीच्या किंचळण्याचा मोठा आवाज मला ऐकू आला होता आता त्या मुलीच्या तोंडून एवढी भयानक किंचाळी ऐकून मी तिथून निघून गेलो असतो पण मला ते जमले नाही पण मी त्या आवाजाच्या दिशेने पळत सुटलो होतो पण ती मुलगी मला तिथे कुठेच दिसत नव्हती तेवढ्यात परत तिच्या किंचाळण्याचा आवाज आला मी आवाजाच्या दिशेने धावत गेलो आणि काही अंतरावर ती मुलगी एका झाडाच्या पलीकडे लपलेली होती आणि एक मोठा साप तिच्या दिशेने फन काढून तिच्या समोर उभा होता जरासा सावधगिरी चुकली असती तर त्या मुलीला साप चावला असता मला काहीच सुचत नव्हतं की मी काय करावे मी माझे बूट काढून त्या सापाच्या दिशेने फेकले आणि आवाज होताच सापाचे लक्ष त्या आवाजाच्या दिशेने गेले होते आणि जसाही त्या सापाचे लक्ष विचलित झाले तेव्हा मग मी त्या मुलीला हाताने खेचले आणि सरपट पळू लागलो पण कदाचित आमचे नशीब वाईट असावे कारण आता पावसाचा जोर पूर्वीपेक्षा जास्त वाढला होता पाऊस इतका जोरात पडत होता आणि वरून थंड पावसाचे पाणी मी माणूस होतो म्हणून मी ती थंडी सहन करू शकलो होतो पण ती एक नाजूकशी मुलगी होती म्हणून ती या थंडीला सहन करू शकत नव्हती थोड्या वेळाने ती थंडीने थरथर कापू लागली होती आणि मी ही थंडी सहन करू शकत होतो तिचे ओठ निळे पडू लागले होते आणि काही वेळाने ती बेशुद्ध पडली मी त्या मुलीला उठवण्याचा प्रयत्न करत होतो पण ती उठत नव्हती माझा जीव धोक्यात होता तिला या घनदाट जंगलात आणि या पाव पडणाऱ्या पावसात इकडं सोडून जाऊ शकत नव्हतो तिला माझ्यासोबत घेऊन जाणे ही माझी मजबुरी होती मी पटकन त्या मुलीला हातात घेतले आणि गाडीच्या दिशेने जायला सुरुवात केली जसाही मी गाडी जवळ पोहोचलो मागच्या सीटचा दरवाजा उघडला आणि त्या मुलीला गाडीच्या मागच्या सीटवर टाकले गाडीत एक टॉवेल होता मी त्या टॉवेलने मुलीला पुसायला सुरुवात केली कदाचित तिला थोडी ऊब मिळेल पण मुलीचे शरीर हळूहळू थंड होऊ लागले होते आणि तिचे ओठ निळे पडत होते कधी मी तिच्या हातांना रफ करत होतो तर कधी तिच्या पायांच्या तळव्यांना रफ करत होतो कदाचित तिला थोडी ऊब मिळावी पण पण हळूहळू तिचे शरीर कापू लागले होते तिला ऊब हवी हो होती आणि तिच्या शरीराला ऊब मिळत नव्हती म्हणून मी तिला पुन्हा एकदा उठवण्याचा प्रयत्न करू लागलो होतो पण तिचं शरीर अजूनच थंड हो होत चाललं होतं मला वाटले की मी आणखी काही काळ टाईम वेस्ट केला तर कदाचित त्या मुलीचा जीव वाचवणे कठीण जाईल असा एकच विचार मनात आला आणि या मुलीला माझ्या शरीराची उब दिली तर त्या मुलीचा जीव वाचवू शकतो पण हे करणं एवढं सोपं नव्हतं माझी सतसत विवेक बुद्धी या गोष्टीची साक्ष देत नव्हती ती एक अनोळखी मुलगी होती मी विचार करत होतो की तिच्या परवानगीशिवाय मी तिच्या शरीराला हात कसा लावू शकतो पण माझे मन मा समजावू लागले की तसे करणे आवश्यक आहे पाप पुण्य या गोंधळात पडू नकोस मानवी जीवन वाचवणे हे तुझे कर्तव्य आहे जर तू तिला वाचवण्यास उशीर केलास मग ती मुलगी मरेन आणि तिच्या मृत्यूला तूच जबाबदार ठरशील आणि मग मी माझ्या शरीराची ऊब तिला द्यायची असे ठरवून मी माझा शर्ट काढला आणि हळूच तिला माझ्या शरीराची ओप देऊ लागलो माझ्या शरीराशी जेव्हा तिचे ओले शरीर आदळले तेव्हा माझ्या अंगातही उत्साह संचारू लागला मी स्वतःवर नियंत्रण ठेवू शकलो नाही ते खूप कमजोर क्षण होते ज्यात मी वाहून गेलो आणि जे व्हायला नको होते ते घडत राहिले मी त्या मुलीचे आयुष्य तर वाचवले पण तिची इज्जत गेली होती मला माहित झाले नाही की तिचा जीव वाचवताना मी तिच्या सौंदर्यात बुडून जाऊ लागलो होतो आणि सर्व मर्यादा ओलांडल्या होत्या ती मुलगी अजूनच बेशुद्ध होती पण आता ती थोडी सावरली होती तिची प्रकृती आता बरी होती आणि मी विचार करत बसलो होतो की आता मी काय करू मी स्वतःशीच नजर मिळवू शकत नव्हतो जर मी त्या मुलीला सांगितले मी तुझा जीव वाचवण्यासाठी मी तुझ्यासोबत काय केले आहे तर तिने माझ्यावर विश्वास ठेवला नसता मी अजूनही मागच्या सीटवर पडलेली होती आणि समोरच्या सीटवर येऊन मी बसलो होतो आणि हळूहळू सकाळचा प्रकाश पसरू लागला होता ती मुलगीही शुद्धीवर आली होती आणि ती म्हणाली आपण अजूनही या जंगलात का आहोत आता तर पाऊसही थांबला आहे आणि अचानक रात्री मला काय झाले होते मला आठवते की मला अचानक खूप थंडी वाजायला लागली होती आणि हळूहळू मी बेशुद्ध झाले होते मी त्या मुलीला सांगितले की तू बेशुद्ध होऊन बाहेर पडली होतीस आणि मी तुला गाडीत घेऊन आलो ती मुलगी माझे आभार मानू लागली की मी तिचा जीव वाचवला माझी माफीही मागू लागली म्हणाली मला माफ करा मी तुमचा गैरसमज केला होता मी रात्री तुमच्याबद्दल काय काय बोलत होते ते मला माहीत नाही तू खूप छान मुलगा आहेस तू एक सभ्य मुलगा आहेस एक सुंदर मुलगी तुझ्या गाडीत एकटी होती आणि तू तिचा जीव वाचवलास आणि तू तिचा फायदाही उठवला नाहीस तू खूप चांगला माणूस आहेस आम्हाला ते गाव सापडलं जे रात्री बेपत्ता झालं होतं आम्हाला ते गाव थोड्या अंतरावर दिसत होते मी एका घराचा दरवाजा ठोठावला मी म्हणालो या मुलीला काही काळ तुमच्या घरी आसरा द्या माझी गाडी खराब झाली आहे गाडी दुरुस्त करून घेऊन येतो मग या मुलीला मी माझ्यासोबत घेऊन जाईल ती बाई दार उघडून विचारू लागली की ही मुलगी कोण आहे ती आमच्या दोघांकडे संशयास्पद नजरेने बघत होती मी त्या बाईला काय उत्तर देऊ ती त्या बाईला काही सांगेल त्याआधीच मी तिचा हात दाबला आणि म्हणालो ही माझी बायको आहे आणि आमची गाडी खराब झाली आहे मी काही वेळात येईल आणि तिला परत घेऊन जाईल मला गाडी ठीक करायला चार पाच तास लागले आणि मी परत आलो तेव्हा त्या महिलेने मला सांगितले की तुझी पत्नी स्वतःच ऑटो घेऊन जाईल असे सांगून निघून गेले मी सुद्धा माझ्याच गाडीने माझ्या घरी आलो होतो पण मला याचा बराच वेळ पश्चाताप झाला कधी कधी मला वाटायचं की मी त्या मुलीशी काही बरं केलं नाही याची मला लाच वाटायची त्या बिचाऱ्या मुलीला तर माहीत देखील नाही की तिची इज्जत खराब झाली आहे तिचे स्वतःचे अस्तित्व गमावले आहे तिने जर त्या मुलीचे लग्न झाले आणि जर तिच्या नवऱ्याला संशय आला तर तो तिच्या आयुष्यात नरकापेक्षा वाईट करेल मी स्वतःला त्या मुलीच्या नाशासाठी जबाबदार धरू लागलो आणि मला यावरच एकच उपाय समजला की मी त्या मुलीशी लग्न करावे पण प्रश्न हा होता की मी त्या मुलीला शोधू कुठे मला तर तिचे नाव देखील माहीत नव्हते तरीही मी त्या मुलीला शोधण्याचा खूप प्रयत्न केला पण मला ती मुलगी कुठेही सापडली नाही या घटनेला चार महिने झाले होते एके दिवशी मी आईसोबत मंदिरात गेलो होतो आईची खूप इच्छा होती की मी पण तिच्यासोबत जावे जरी या आधी आई मंदिरात एकटीच जात असे पण आईच्या सांगण्यावरून मला कळलं नाही त्या दिवशी मी माझ्या आईला मंदिरात घेऊन गेलो तेव्हा एक मुलगी देवासमोर रडत होती आणि प्रार्थना करत होती की हे देवा तू माझ्या असे काय केलेस की मला कोणत्या गुणाची शिक्षा दिलीस मी असे कोणतेही पाप केले नाही मग मला ही शिक्षा का मिळाली मी पवित्र आहे कुणाशीही माझं कधीही नातं नव्हतं आजपर्यंत माझं कुठल्याही मुलाशी प्रेम संबंध नाही मग हे पाप माझ्या पोटात कसं आलं तू मला या संकटात टाकला आहेस म्हणून तोच मला आता या संकटातून बाहेर काढशील नाही मी माझा जीव घेईल मला कळत नाही का त्या मुलीचा चेहरा बघून माझ्या मनात धक्का बसला त्या रात्री मी तिच्यासोबत जे काही केले होते त्यासाठी मीच जबाबदार होतो मी जे काही केले होते त्याचे बीज तिच्या पोटात रुजले होते आणि तिचे आयुष्य उद्ध्वस्त करण्यासाठी मी मला स्वतःला जबाबदार मानत होतो तिने देवासमोर हात जोडले होते मी तिचे हात पकडले तिने डोळे उघडून माझ्याकडे पाहिले आणि कदाचित तिने मला ओळखले होते मला विचारले तुम्ही इथे काय करत आहात मी म्हणालो लोक मंदिरात काय करतात ते फक्त त्यांच्या पापांचे प्रायचित्त करण्यासाठी येतात मी येथे माझ्या पापांचे प्रायचित्त करण्यासाठी आलो आहे ती म्हणाली तुम्ही कोणते पाप केले आहे मी तिला म्हणालो मला तुझ्याशी लग्न करायचे आहे माझे बोलणे ऐकून ती रडायला लागली आणि म्हणाली तू खूप चांगला माणूस आहेस मी तुझ्या लायक नाही कुणाच्या अनैतिक मुलाची आई होणार आहे हे कसे घडले हे मला माहीत नाही पण माझ्या पोटात कोणाचे तरी पाप वाढत आहे हे खरे आहे तरीही मी असे कोणतेही काम केले नाही परंतु गेल्या दोन महिन्यांपासून माझी तब्येत बिघडली आहे माझी अवस्था खूपच वाईट होत आहे मी डॉक्टरांकडे गेले तेव्हा डॉक्टरांनी मला ही बातमी सांगितली माझी म्हातारी आई घरी आहे आणि माझे वडील मला लहान असताना सोडून गेले आणि मी माझ्या कुटुंबाला मदत करण्यासाठी शाळेत काम करते आता तर माझे लग्नही होणार होते पण मध्येच हे घडले हे सर्व कसे घडले मला माहीत नाही मी म्हणालो मला तुझे मूल दत्तक घ्यायचे आहे मला माझे नाव या मुलाला द्यायचे आहे हे सांगताना माझी नजर चुकली होती आणि कदाचित तिला सगळं काही समजलं होतं ती माझ्या समोर आली तिच्या चेहऱ्यावर दुःख राग आणि द्वेषाचे संमिश्र भावना होत्या तिच्या मोठ्या डोळ्यात अश्रू चमकत होते तिने माझ्या डोळ्यात बघितले आणि म्हणाली या मुलाचे वडील तू आहेस तर होय मी चुकीचे नसेल तर त्या रात्री तू माझ्या बेशुद्धीचा फायदा घेतला त्या आता महिने होऊन गेले आणि हे पापही माझ्या पोटात गेल्या चार महिन्यांपासून आहे त्या रात्री काय घडले ते मला खरेच सांग ती मला सत्य विचारत होती आणि आता लपवून काही उपयोग नव्हता मी तिला सर्व काही सांगितले खरं सांग मी म्हटलं की तू थंडीमुळे बेशुद्ध झाली होतीस तुझे शरीर पूर्णपणे थंड झाले होते तुझे ओठ निळे पडले होते जर तुला थोडा वेळ उष्णता मिळाली नसती तर कदाचित तुझ्या नसातील रक्त गोठले असते तुझा जीव वाचवण्यासाठी मी तुझ्या शरीराला माझ्या शरीराची उष्णता देण्याचा प्रयत्न करत होतो मला तुला उब द्यायची होती आणि या हेतूने मी तुझ्या जवळ गेलो तेव्हा मी वाहून गेलो आणि इच्छा नसतानाही सर्व काही घडले त्या दिवशी तुला सांगण्याची हिंमत मी करू शकलो नाही पण ही मी देवाला कबूल करतो मी देवाला साक्षी ठेवून मी हे सांगतो की गेल्या चार महिन्यांपासून मी शांतपणे झोपू शकलो नाही तुझ्याशी लग्न करण्यासाठी मी तुला खूप शोधले प्रत्येक वेळी तुझा विचार माझ्या मनात यायचा मला तुला शोधून तुझ्याशी लग्न करायचे होते पण तू मला सापडली नाहीस पण बघ देवाचा चमत्कार त्याला आपल्या दोघांचीही भेट करून द्यायची होती या मुलाला त्याच्या खऱ्या वडिलांपर्यंत पोहोचवायचे होते आणि बघ तू मला मिळालीस जे काही झालं ते चुकीचं होतं मला मान्य आहे पण मी त्यासाठी तुझी माफी मागतो यासाठी पण मी माझ्या पापांबद्दल प्रायचित्त करण्यास तयार आहे मला तुला सन्मानाचे जीवन द्यायचे आहे आणि माझ्या मुलाला मला इज्जतीचे जीवन द्यायचे आहे माझे म्हणणे ऐकून ती तिथेच बसली आणि रडायला लागली आणि म्हणाले कसे माफ करू तुला हे चार महिने मी कसे काढले हे मलाच माहीत आहे मी ज्या वेदना आणि त्रासातून गेले आहे ते फक्त मलाच माहीत आहे मी क्षणाक्षणाला शना मरत होते आणि आज तू इतक्या सहजतेने म्हणत आहेस की मी तुला माफ करावे बरं नीलमकडे आता दुसरा पर्याय नव्हता म्हणून ती आता असहाय्य होती आणि मजबुरीमध्ये का असे ना तिने माझ्याशी लग्न केले जरी लग्नाबद्दल दोन्ही बाजूंनीही गदारोळ झाला कारण नीलमचे लग्न आधीच ठरले होते आणि माझ्या आईला माझे लग्न एका चांगल्या कुटुंबात करायचे होते आणि नीलम गरीब कुटुंबातील होती पण मी आईला या लग्नासाठी तिला कसे तरी पटवले नीलमला तिच्या आईला जास्त मेहनत करावी लागली नाही कारण नीलमच्या आईने नी देखील पाहिले होते की मी एका चांगल्या खानदानाचा मुलगा आहे आणि माझे आयुष्य चांगले आहे आणि माझ्याकडे एक चांगली जॉब देखील आहे लग्नानंतर काही महिने ती माझ्याशी बोलली नाही पण हळूहळू माझे वागणे पाहून ती विरघळली कदाचित तिला माझे तिच्यावरचे प्रेम कळले असेल तिच्याशी लग्न करायचे नव्हते पण तिच्या पोटात वाढणाऱ्या मुलाला त्याचा हक्क मिळवून द्यायचा होता आणि त्याला एक चांगले इज्जतीचे तिचे जीवन द्यायचे होते मला माझ्या पापाचं प्रायचित्तही करायचं होतं म्हणून मी लग्न केले पण जेव्हा मी मागमध्ये सिंदूर लावून सात फेरे घेतले तेव्हा हळूहळू माझ्या मनात नीलमबद्दल प्रेम वाढू लागले आणि आज मी तिच्यावर खूप प्रेम करतो आणि काही महिन्यानंतर नीलमने एका गोड मुलाला जन्म दिला आणि यावर माझी आई खूपच वेळी झाली आणि म्हणाली की लग्नाच्या फक्त पाच महिने झाले आहेत आणि तुझ्या बायकोने मुलाला सुद्धा जन्म दिला आहे हे कसे शक्य आहे आणि आता ही गोष्ट मी माझ्या आईपासून लपवू शकलो नाही मी माझ्या आईला सर्व हकीकत सांगून टाकली ती माझ्यावर खूप नाराज झाली पण काही दिवसांनी आईने नीलमचा आणि माझ्या बाळाचा स्वीकार केला नीलम ही माझ्यासोबत खूप खुश आहे आणि माझ्यावर खूपच प्रेम करते मित्रांनो आजची कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स मध्ये नक्की कळवा ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल ऐकॉन प्रेस करा व ऑलवर सेट करा म्हणजे पुढचा व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळेल धन्यवाद